नमस्कार, welcome to Masurkar's life. तर दापोली टूरमध्ये आता आपण केशवराज मंदिराकडे जात आहोत आणि अक्षरशः जंगलातनं रस्ता जातो तसाच आहे अगदी. आणि जाताना हा गुलाबी रंगाचा एक सडा पडलाय. तर आधी मला अक्षरशः तो गुलाल वाटला लांबून, पण जसं जवळ गेलं तसं कळलं ही फुलांचा गळून पडलेली आहेत. आणि फुलं कसली म्हणजे ती जामची फळं जी असतात त्याची फुलं आहेत ती ती गळून पडलेत. जाम आम्ही विचारलं तर जाम तर काही मिळत नाही, कारण की ते माकडं सगळी खाऊन जातात. पण ही फुलं जी पडली आहेत ती तुम्हाला दाखवते. ती अगदी अशी सुंदर अशी फुलं आहेत. मी मी पण पहिल्यांदा पाहिली आहेत, तुम्हालाही दाखवते. खूप सुंदर आहे. आणि खाली बघाल तर पूर्ण गुलाबी असं गुलाल उधळलाय तसा सडा पडलाय त्या फुलांचा. चल ये. आणि विनिशाचं कॉम्बिनेशन पण सेम झालंय त्या फुलांसारखं. अरे वा, वाव. हा, केशवराज मंदिराकडे जाणारा रस्ता हा अक्षरशः जंगलातून आहे. पालापाचोळ्यातून जाताना त्याचा अक्षरशः आवाज येतोय, पक्ष्यांचा आवाजही येतो आहे. म्हणजे आमच्या व्यतिरिक्त ते कुणी नाही. खूप छान असं वाटतंय आणि गार वाटतंय. एवढं आम्ही चालत आलो पण अजिबात असं थकवा नाही जाणवला की असं काही घाम वगैरे नाही. खूप गारठा आहे हवेत आणि खूप प्रसन्न वाटतंय सकाळच्या वातावरणात. चल आता असं आपण पुढे जात राहूया. मंदिराकडे जाताना अक्षरशः डोंगरातून आपण उतरत उतरत आलोय पायऱ्यांनी. आणि इथे खाली माझ्याकडे पाण्याचा एक आवाज येत असेल तुम्हाला माझ्या मागे, तर एक ओढा वाहतोय आणि सतत एकदम मस्त जोरदार खळखळून वाहतोय तो. तर त्याचा आवाज आणि हा एक प्रवास खूप बरं वाटतं की असं थांबूच नाही, हे सतत चालू राहावं. खूप बरं वाटतंय. आणि हे फुलं परत मला मिळाली आहेत, पिंक. या फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत, शिरा, त्या सगळ्या अशा गळून पडतायत आणि वरती पक्षी ना ते खातायत त्यातलं काहीतरी. आणि ते एकदम असं मस्त आहे की त्या अशा गळून पडताना पण असं जा दिसतायत सहज. तर चालता चालता एक सांगायचं म्हणजे विनिशालाही वॉक करायला खूप आवडतं. तिला उचलून घ्यायला अजिबात आवडत नाही. ती पूर्ण रस्ता एकटी चालत आली आहे. एकदाही विचारलं नाही की मला उचलून घ्या वगैरे. आणि विनीतने विचारलं तर नो, मला घ्यायचं नाही. आणि ती खूप मजा करते. मध्ये मध्ये काय काय पानं उचल, हे उचल, तिने सुपारीची हे दिली मला की मम्मी ठेव. ती बघ चालत जाते, चालले मस्त पैकी.
तर येताना आपल्याला आधी कच्चा रस्ता लागला, मग मोठ्या पायऱ्या होत्या चिराच्या, आणि आता एक पूर्वी साकव असेल हा, आता एक सिमेंटचा ब्रिज आहे आणि पुन्हा एक परत त्या चिराच्या पायऱ्या चालू होणार आहेत. त्यामुळे वा वा बाय कर, वा वा विनिशा जाम एन्जॉय करते. वा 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 वा. तर जवळजवळ पन्नासहून अधिक पायऱ्या आपण चढत चढत आता वर आलो आहोत. म्हणजे अक्षरशः पायथ्याला होतो आपण आणि आता एक पूर्ण पूर्ण डोंगर एक ट्रेकिंग होतंय आपलं आता. तर शंभरहून अधिक, साधारण शंभर पायऱ्या आहेत असं आम्ही ऐकलं होतं. तर निम्मा टप्पा पार झालाय. आता एक हॉल घेतलाय की विनिशाला चालायचंय आणि परत तिला ते जमत नाही पायऱ्या चढायला, त्यामुळे थांबूया एक आणि आम्ही दमलोय थोडेसे. तर बघूया आता. हाय कर चष्मा आता लावणार. मारी बाबा. नाही? तर आपण मंदिरात जे आहोत ते मंदिर पाच हजार वर्ष पूर्वीचं आहे. पाच पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधलं होतं आणि हे विष्णूचं मंदिर आहे. पाषाणरूपी मूर्ती आहे. साधारण त्याची उंची साडेतीन फुटाची आहे. आणि माझ्या मागे गोमुखातून जे पाणी येतं हे पिण्यायोग्य तर आहेच, पण हे कुठून येते? फार उंचावरून आंब्याच्या बुंध्यातून ते जिवंत झऱ्याचं पाणी येतंय ते, आणि ते थेट इथे मंदिरात येतंय. त्यामुळे अक्षरशः त्याचा आवाज एवढा सुंदर वाटतोय. आणि मंदिराच्या मागून पूर्ण ही पोफळीची बाग आहे आणि ऑफकोर्स इथे जंगलात असल्या कारणाने माकड त्याची त्या पोफळींची नासाडी करतायत. तर आता आपण गणपतीचं दर्शन घेऊया. बाजूला गणपतीचं पुरातन मंदिर आहे.